पवारांच्या कंपनीच्या प्रकरणात लागला पाहिजे.
पुण्यातला कथित जमीन घोटाळा जिल्हा दुय्यम निबंधक कार्यालयाचे तक्रार दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. 6 कोटी रुपये मुद्रांक शुल्क भरलं नाही, तक्रारदार संतोष हिंगणे यांनी माहिती दिली. एकाच महिलेच्या नावे जमिनीचं मुखत्यारपत्र जिल्हा दुय्यम निबंधक कार्यालयाच्या तक्रारीत असे अनेक गौप्यस्फोट करण्यात आलेले आहे. तर 6 कोटी रुपये मुद्रांक शुल्क भरलं नाही, तक्रारदार संतोष हिंगणे यांनी माहिती दिलेली आहे. पार्थ पवार यांच्यावर या प्रकरणी आरोप होत आहेत. एकाच महिलेच्या नावे हे जमिनीचं पत्र असल्याचं म्हटलं जात आहे. जिल्हा दुय्यम निबंधक कार्यालयाच्या तक्रारीत अनेक गौप्यस्फोट समोर येत आहेत. अनेक आरोप या प्रकरणी करण्यात आलेले आहेत. यानंतर आता पार्थ पवार यांच्यावर कारवाई केली जाणार का हा प्रश्न उपस्थित होतोय.
तो माझ्याकडे जो आता जो मला ऑर्डर दिलेली आहे आयजर ऑफिसने, त्या पद्धतीने मी गुन्हा नोंदवतो.
तर पुन्हा एकदा सांगा, ह्या किती कोटीचा स्टॅम्प ड्युटी भरणं गरजेचं होतं? शासनाची नेमकी फसवणूक कोणत्या मुद्द्यांवर झाली असं
दोन मुद्दे आहेत त्याच्यामध्ये, की शासनाची जे सातबाऱ्यावर मुंबई सरकार वगैरे जे शेरे आहेत त्याची सविस्तर चौकशी करून दस्त नोंदवायला पाहिजे होता किंवा आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन दस्त नोंदवायला पाहिजे होता. हा एक मोठा विषय. आणि स्टॅम्प ड्युटीच्या एक्झाम्शनचा एक विषय. तर त्यामध्ये दोन पार्ट आहेत, एक 5% स्टॅम्प ड्युटी आणि एक 2% स्टॅम्प ड्युटी.
पाटील त्यांचा आहे, त्या पाटीलवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारवर गुन्हा दाखल होत नाही. 99% शेअर्स पार्थ पवाराचे आहेत, 1% शेअर त्या पाटलांचा आहे. परंतु पाटील यांच्यावर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारवर गुन्हा दाखल होत नाही.
तर ऑनलाईन गेमिंगमधून 84 कोटींची फसवणूक झाली आहे. नवी